ओतूर, एक मिनिट, ओतूर.
साहेब, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक फॉर्म भरण्याची अंतिम तारीख उद्या आहे. आजपर्यंत किती अर्जांचे अर्ज आलेले आहेत?
आजपर्यंत म्हणजे आजच्या वेळेपर्यंत जुन्नर पंचायत समितीतील ओतूर गणाचे 2 आणि सावरगाव गणाचे 3 असे 5 नॉमिनेशन अर्ज या ठिकाणी आजपर्यंत दाखल झालेले आहेत. आणि उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन अर्ज दाखल करण्याची अंतिम वेळ आहे. तर सदर अर्जांची छाननी करण्याकरिता आपण या ठिकाणी 8 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्या ठिकाणी गर्दी होणार नाही. आणि माझी सर्व संभाव्य उमेदवारांना त्या ठिकाणी आवाहन आहे की उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतची वेळ आहे, तर आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी त्या विहित वेळेच्या आतमध्ये आपले नॉमिनेशन अर्ज त्या ठिकाणी तपासणी करून त्या ठिकाणी दाखल करावेत.
आपण पाहतो की उमेदवार मोठ्या संख्येने आपल्या समर्थकांसह या ठिकाणी येत आहेत. आपल्याकडनं सुयोग्य सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांना काय आव्हान असणार सुरक्षेच्या दृष्टीने?
आपल्या राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार उमेदवारांसोबत केवळ 2 त्यांच्या प्रतिनिधींना नॉमिनेशन हॉलमध्ये त्या ठिकाणी परवानगी आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना आमच्या सूचना आहेत की आपण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना केवळ आपल्यासोबत 2च त्या ठिकाणी प्रतिनिधीसोबत घेऊन यावेत. आणि उद्याच त्या ठिकाणी मोठ्या संख्येने अर्ज दाखल होणार असल्याने त्या ठिकाणी संभाव्य गर्दी टाळण्याकरिता आयोगाच्या सूचनेप्रमाणे आपले केवळ 2 प्रतिनिधी यांच्यासोबतच आपण या ठिकाणी नॉमिनेशन अर्ज दाखल करायच्या हॉलमध्ये उपस्थित राहावे आणि विनाकारण त्या ठिकाणी गर्दी करण्याचं त्या ठिकाणी टाळावं.
हॅलो, हा बोल.
या सर. सर, तुम्ही फॉर्म द्या.